धाराशिवमध्ये एका पेशंटला आपण इथे बोर्डा या गावी पेशंटला आपण औषधी दिली होती, ज्याच्यामध्ये त्यांना गुडघेदुखी, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. तर आता 15 दिवस झाले औषधी देऊन त्यांना काय काय गुण आला, कशा पद्धतीने आला ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं जयश्री लक्ष्मी शेळके, गाव बोर्डा.
अगोदर तुम्हाला काय काय त्रास होता?
अगोदर त्रास माझी कंबर दुखत होती, चाळे असं चमकत होते.
ठीक आहे.
मग आता ते तुमचं औषध घेतल्यापासून असं फरक पडत पडत गेलाय चांगला.
बरं, चलता वगैरे तुम्हाला येत होतं का पहिलं?
ते नव्हतं की असं लय त्रास व्हायचा.
आता किती दिवस झाला औषधी खाताय?
तर औषध उद्या गुरुवारी 15 दिवस.
बरं, 15 दिवसामध्ये मग तुम्हाला काय काय फरक जाणवला?
चांगला जाणवला हे 12 फरक जाणवला.
बरं, काय काय बरं झालं आता सध्या?
आता सध्या माझं मान पाठ कमी आले.
आता 15 दिवसामध्ये तुम्हाला जेवढं रिझल्ट सांगितला होता त्याच्यापेक्षा जास्त भेटला. तुम्हाला पहिले चालता येत होतं, आता चालता येत, चलून दाखवू शकता? दाखवा तुम्ही. पहा, त्या पेशंटला चालता येत नव्हतं, आता यांनी चलून दाखवतायत. परत या. पेशंटला चालता येत नव्हतं 15 दिवसापूर्वी, आज 15 दिवस झाले औषधी खातायत, तर त्याच्यामध्ये एवढी ग्रोथ आहे. 15 दिवसात पेशंट चांगल्या प्रकारे चालू लागलेला आहे. ठीक आहे, मग तुम्ही लोकांना काय काय सांगताल की बाबा ते औषधी जे दिलेले आहे तर ते चांगले आहेत, वरदान म्हणून दिल्या जाईल का लोकांना? चांगला फरक पडतो औषधाने?
चांगला फरक काय
औषधी हा पैसे महाग आहेत, बरोबर, पण पैसे महाग आहेत त्या पद्धतीने आहे का नाही?
जास्त आहे. मी नाही.
तुम्हाला मी सुरुवातीला बोललो होतो की पैसे आज तुम्हाला जास्त जाते, पण गुण त्या पद्धतीत भेटत, दिलेल्या शब्दामध्ये तुम्हाला भेटला का नाही? तर मित्रांनो पाहू शकता ह्यांना अशा पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे. भविष्यात तुमच्या भागातले, आसपासच्या भागातले, इथं बोर्डा, खेरडा ही इथं आसपासचे गाव आहे समजा धानोरा वगैरे, त्या आसपासच्या भागामध्ये जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, त्यांना जर समजा औषधाची गरज असेल तर आपण मान, पाठ, कंबर, गुडघेदुखी, वात, सांधेवात, आमवात, हातापायांना मुंग्या येणे, हातपाय सुजणे, मणक्यात पडलेला गॅप, गुडघ्यात पडलेला गॅप, मणक्याचं ऑपरेशन, गुडघ्याचं ऑपरेशन, नस दबलेली असेल, ठिसूळ झालेले हाड असतील, पोट साफ होत नसेल, झोप येत नसेल, धापा लागत असतील, मूळव्याध, किडनी स्टोन, त्याच्यानंतर बीपी, शुगर, पॅरालिसिस अशा मेजर आजारावरती आपण काम करतो. यापैकी कुठलाही आजार जर तुमच्यापैकी कोणाला जर असेल तर नक्की माझा नंबर मी तुम्हाला खाली दिला जाईल, त्या नंबरवरती कॉल करा. तुमच्यापाशी येऊ, तुमचा पेशंट पाहू आणि तुम्हाला त्या त्या पद्धतीने ट्रीटमेंट देऊ. ठीक आहे, धन्यवाद.